नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मी गोपाल सैंदाणे आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, काल बारा जून रोजी अचानक दुपारी न्यूज वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती एक बातमी झळकली आणि त्या बातमीमध्ये सगळ्यांनाच धक्का बसेल अशी एक घटना आपल्याला दिसून आली. ती म्हणजे अहमदाबादवरून लंडनला जाणारे जे विमान होते ते अगदी काही सेकंदामध्ये कोसळले आणि त्यामध्ये जवळपास दोनशे पासष्टच्या आसपास नागरिक प्रवासी मृत्युमुखी पडले. अतिशय दुःखद घटना साधारणतः ही घडलेली आहे आणि अनेकांचा जवळपास त्या नागरिकांचा कालचा दिवस हा कदाचित शेवटचा दिवस ठरलेला आहे. अनेकांच्या आनंदावरती काल विरजण पडलेलं आहे. अनेक कुटुंब अगदी शोककळेमध्ये बुडालेले आहेत. तर साधारणतः बघा, ही अतिशय दुःखद घटना आहे. या सर्व घटनेमध्ये जे मृत्युमुखी पडलेले प्रवासी आहेत त्यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून तुम्हाला या घटनेनंतर साधारणतः वेगवेगळ्या माध्यमांमध्ये एक चर्चा तुम्हाला दिसून आली, ती म्हणजे ब्लॅक बॉक्स या डिव्हाइस विषयी. तर नेमकं ब्लॅक बॉक्स हे डिव्हाइस असतं ते नेमकं कार्य काय करतं, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, ब्लॅक बॉक्स डिव्हाइस कुठे बसवलेलं असतं, त्याचा काय वापर होतो, तर या अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तर आपण बघूया की ब्लॅक बॉक्स म्हणजे काय. ब्लॅक बॉक्स म्हणजे हे ब्लॅक बॉक्स ज्याला आपण संबोधतो, ज्याला नाव आपण ब्लॅक बॉक्स दिलेलं आहे, हे साधारणतः दोन डिव्हाइस मिळून ब्लॅक बॉक्स हे नाव तयार झालेलं आहे. पहिलं डिव्हाइस म्हणजे काय, त्यामध्ये फ्लाईट डाटा रेकॉर्डर, ज्याला शॉर्टकटमध्ये आपण एफ डी आर असं म्हणतो. त्यानंतर दुसरं आहे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, ज्याला आपण सी व्ही आर असं म्हणतो. हे मुख्यत्वे दोन डिव्हाइस त्यामध्ये बसवलेले असतात, त्यामुळे त्याला आपण ब्लॅक बॉक्स असे म्हणत असतो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा की ब्लॅक बॉक्सचे नेमकं मुख्य कार्य काय असतं, काय काम करतं ब्लॅक बॉक्स. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बघा, एफ डी आर आणि C D R C V R हे दोन डिव्हाइस मेन त्यामध्ये असतात. तर एफ डी आर काय काम करतो, तर एफ डी आर हे विमानाच्या उड्डाणाशी संबंधित विविध माहिती जसे की वेग, उंची, इंजिनाची स्थिती, जी पी एस लोकेशन, फ्लॅपची स्थिती किंवा इत्यादी अशी माहितीचा डेटा जो आहे तो रेकॉर्ड करण्याचं काम हे एफ डी आर करत असतं. हा डेटा साधारणतः किती तासांचा साठवण्याची क्षमता असते, तर साधारणतः पंचवीस तासापर्यंतचा हा डेटा त्या डिव्हाइसमध्ये साठवून ठेवण्याची क्षमता या एफ डी आरची असते. त्यानंतर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं दुसरं डिव्हाइस म्हणजे काय, तर कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, ज्याला सी व्ही आर असं म्हणतो आपण. सी व्ही आर जे आहे हे पायलट आणि को पायलट यांच्यातील संभाषण, विमानातील आवाज, अलाराम किंवा बाह्य आवाज याचे रेकॉर्डिंग करण्याचं काम हे सी व्ही आर करत असतं. आणि साधारणतः बघा दोन तासाचे ऑडिओ रेकॉर्डिंग त्यामध्ये सेव्ह असते.
जेणेकरून आपल्याला त्यामध्ये नेमकं कुठली घटना घडली आणि त्यानंतर आपल्याला या दुर्घटनेला सामोरं जावं लागलं, तर याचं जे मुख्य कारण शोधण्याचं साठी जे हे दोन डिव्हाइस आहेत हे त्या ब्लॅक बॉक्समध्ये साधारणतः बसवलेले असतात. पुढे बघा, ब्लॅक बॉक्स नेमकं कसे बनवले जाते हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ब्लॅक बॉक्स हे कसं असतं बघा, फायरप्रूफ, वॉटरप्रूफ आणि क्रॅश रेसिडन्स. ओके, म्हणजे या ब्लॅक बॉक्सवरती आगीचाही कोणताही परिणाम होत नाही, पाण्याचाही कोणताही परिणाम होत नाही आणि कितीही उंचावरून साधारणतः हा ब्लॅक बॉक्स आपण खाली पडला तरी त्यावरती कुठलाही प्रकारचं डॅमेज होत नाही. अशा पद्धतीने हे बनवलेलं एक डिव्हाइस असतं. त्यानंतर बघा, जास्तीत जास्त उच्च तापमानाला म्हणजे अकराशे अंश सेल्सिअस पेक्षा तापमानामध्ये सुद्धा ब्लॅक बॉक्स हे सुरक्षित असतो. कितीही पाण्याचा दाब असला, कितीही जोरदार धक्के सहन करून करू शकण्याची क्षमता या डिव्हाइसमध्ये असते. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, हे प्रत्यक्षात काळ्या रंगाचे नसून हे आंशिक नारंगी रंगाचे असते. म्हणजे याचं नाव जरी तुम्हाला आपण ब्लॅक बॉक्स असं म्हटलेलं आहे तरी सुद्धा हे आंशिक म्हणजे नारंगी रंगाचंही साधारणतः डिव्हाइस असतं. ओके, आणि त्यानंतर बघा पुढचा एक अजून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की साधारणतः विमानामध्ये हे जे ब्लॅक बॉक्स आहे हा नेमका कुठे बसवलेला असतो, बरोबर. तर विमानाच्या साधारणतः बघा एक अपघाताच्या वेळी शेवट म्हणजे विमानाचा अपघात घडला समजा दुर्दैवाने, तर घडल्यानंतर शेवटचा जो पार्ट असतो विमानाचा, तर याचं जे नुकसान आहे हे अंशतः कमी प्रमाणात होतं. त्यामुळे हे डिव्हाइस विमानाच्या शेवटच्या भागामध्ये साधारणतः बसवलेलं असतं, जेणेकरून ब्लॅक बॉक्सला कुठलीही तशी हानी पोहोचत नाही, पण तरी सुद्धा हे शेवटच्या भागामध्ये साधारणतः बसवलेलं असतं. त्यानंतर ब्लॅक बॉक्स हे कसे सापडते बघा, हे सापडण्यासाठी त्यामध्ये अजून एक यंत्रणा त्यामध्ये बसवलेली असते, त्यामध्ये त्याचं नाव आहे बघा, ज्याला आपण यू एल बी असं म्हणतो. याच्या माध्यमातून त्याचा जो लोकेशन आहे किंवा त्याची जी रेंज आहे किंवा जे सिग्नल पोहोचवण्याचं काम ही यू एल बी ही यंत्रणा त्या ठिकाणी करत असते. त्यानंतर हे सागरामध्ये म्हणजे समुद्रात किती खोलपर्यंत समजा हे डिव्हाइस पडलं तरी सुद्धा हे तीस दिवसापर्यंत पिंग सिग्नल पाठवत राहते. ओके, म्हणजे समजा दुर्दैवाने एखादं विमान समुद्रामध्ये पडलं तर त्यानंतर ते बॉक्स सुद्धा ऑटोमॅटिक तिथे समुद्रात जाणार आहे, किती खोलीवर जाणार आहे, पण एवढ्या खोलीवर जाऊन सुद्धा ब्लॅक बॉक्स हा सिग्नल पाठवण्याचं काम करतो. किती दिवसापर्यंत, तर साधारणतः तीस दिवसापर्यंत तो सिग्नल पाठवत असतो, जेणेकरून आपल्याला तो शोधण्याला मदत होत असते. त्यानंतर सिग्नलचा आधार घेऊन बचाव पथक बचाव पथक जे आहे ते ब्लॅक बॉक्सचा शोध घेऊन त्या ठिकाणी पुढील कार्यवाही करत असतं. बघा, ब्लॅक बॉक्सचा उपयोग काय असतो, तर आता साधारणतः विमान अपघाताचे कारण शोधण्यासाठी, विमानातील संभाव्य तांत्रिक बिघाड तपासण्यासाठी, भविष्यातील दुर्घटना टाळण्यासाठी किंवा सुधारणा करण्यासाठी, पायलटच्या निर्णय प्रक्रियेचे विश्लेषण करण्यासाठी या ब्लॅक बॉक्सचा साधारणतः उपयोग होत असतो. पुढे बघा, ब्लॅक बॉक्स बद्दल काही अजून महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत की विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्स शोधणं हे प्राथमिक सगळं उद्दिष्ट असतं, कारण सर्व डेटा रेकॉर्ड त्यामध्ये असतो. नेमकं त्यावेळी काय घटना घडली होती, कशाच्या माध्यमातून ह्या दुर्घटनेला सामोरं जावं लागलं, एवढे बळी किंवा एवढे नागरिक जे मृत्युमुखी पडले त्याचं नेमकं कारण काय होतं, त्यावेळेची कंडिशन काय होती, तांत्रिक बिघाड काय नेमकं झाला होता, संभाषण काय झालं होतं, हा सर्व डेटा हा कुठे रेकॉर्ड असतो तर ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड असतो. त्यामुळे हा एक महत्त्वाचा पार्ट तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर बघा, हे केवळ मोठ्या विमानांमध्येच नाही तर आधुनिक हेलिकॉप्टर असेल, ड्रोन असेल किंवा कार कारमध्ये सुद्धा आता ते डिव्हाइस वापरलं जातं. ओके, त्यानंतर भारतातही बघा की डी जी सी ए ही जी संस्था आहे यांच्या मार्फत अपघात अपघात तपासणीत याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर आता शेवटी आपण निष्कर्षावर जेव्हा आपण येतो त्यावेळेस ब्लॅक बॉक्स हे अत्यावश्यक आणि तांत्रिकदृष्ट्या प्रगत प्रगत यंत्र आहे जे विमानाच्या अपघातानंतर सत्य उघड करण्यास मदत करते. यातून मिळणारी माहिती भविष्यातील हवाई प्रवास अधिक सुरक्षित बनवण्यासाठी अमूल्य ठरते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ब्लॅक बॉक्स बद्दल संपूर्ण अतिमभूत माहिती या ठिकाणी आपण जाणून घेतली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि या संपूर्ण व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.